माण-खटावच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री शेखरभाऊ गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आंधळी गटातील कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते जाहीरपणे प्रवेश करणार असून आंधळी परिसरातील राजकारणाला नवी दिशा मिळणार आहे. शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती, राजकीय शक्तीप्रदर्शन आणि संघटनात्मक एकजूट याचे साक्षीदार ठरणारा हा मेळावा माण-खटावच्या राजकारणात महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. हा भव्य मेळावा मंगळवार दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आंधळी येथील महालक्ष्मी मंदिर परिसरात संपन्न होणार आहे. तरी आंधळी गटातील सर्व कार्यकर्ते, समर्थक, पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. आयोजक माननीय श्री शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान, आंधळी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.